आश्चर्यकारक, अविश्वसनीय, अकल्पनीय. विमान वाहतुकीच्या इतिहासात तुम्ही अशा अनोख्या घटनेबद्दल क्वचितच ऐकलं असेल. 13 वर्षाचा मुलगा अफगाणिस्तानहून भारतात कसा आला हे जाणून तुम्ही हैराण व्हाल. खरं तर दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर काबूलहून दिल्लीला येणाऱ्या विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये लपून एका 13 वर्षाच्या मुलानं भारतात प्रवेश केला. 21 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी घडलेल्या या घटनेत जेव्हा KAM एअरलाइन्सचं विमान हे दिल्ली विमानतळावर उतरलं तेव्हा एअरलाईन सुरक्षा कर्मचाऱ्यांना विमानाजवळ एक मुलगा हा तिथं फिरताना दिसला. तो विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये बसून तिकिटाशिवाय भारतात पोहोचला होता हे तिथं समोर आलं. ज्या ठिकाणी बसून त्या मुलानं हा प्रवास केला ती लँडिंग गिअरची जागा म्हणजे काय, तर विमानाच्या मध्यभागी असणारी ही जागा ही तीच जागा आहे जिथं उड्डाण केल्यानंतर आणि विमान उतरवण्यापूर्वी विमानाचे टायर हे वर खेचले जातात आणि ती जागा बंद होते. ही जागा इतकी लहान असते की तिथं फक्त विमानाचे टायरच व्यवस्थित बसू शकतात. एखाद्या माणसाला बसण्यासाठी तिथं खूपच कमी जागा असते, पण तरीही काही लोक इथं बसून प्रवास करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळी त्यांना जीव सुद्धा गमवावा लागतो. विमानानं उड्डाण केल्यानंतर टायर वर खेचण्यासाठी हायड्रोलिक सिस्टीम काम करते. ती खूपच शक्तिशाली असते. त्याच्या आजूबाजूला जर माणूस असेल तर त्याचा अतिदाबामुळे मृत्यू सुद्धा होऊ शकतो. The new Indian एक्सप्रेसच्या वृत्तानुसार मुलानं सांगितलं की तो काबूल विमानतळावर प्रवाशांचा पाठलाग करत करत धावपट्टीवर पोहोचला. लगेचच सर्वांच्या नजरा चुकवून विमानात चढला आणि उड्डाण घेण्याच्या अगदी आधी चाकात लपला. पण अशा स्थितीत प्रवास करणं हे अत्यंत धोकादायक आहे आणि यावेळी जगणं सुद्धा अशक्य आहे. कारण जेव्हा विमान उड्डाण करतं तेव्हा चाकाजवळचं ऑक्सिजन झपाट्यानं कमी होतं आणि तापमान शून्यापेक्षा खूपच खाली जातं. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जर एखादी व्यक्ती चाकांमध्ये अडकली तर त्याला चाकाला धडकून आपला जीव सुद्धा गमवावा लागू शकतो. कारण उड्डाणानंतर जेव्हा चाकं ही मागं सरकतात तेव्हा ती जागा पूर्णपणे सील होते. एखाद्या कोपऱ्यात अडकून प्रवासी काही काळ वाचला सुद्धा जाऊ शकतो, पण 30,000 फूट उंचीवर श्वास घेणं आणि जगणं हे जवळजवळ अशक्य आहे. लँडिंग गिअरच्या मागे लपून तिकिटाशिवाय प्रवास करण्याचा सगळ्यात मोठा धोका काय, तर टेक ऑफ नंतर चाकं आत आल्यावर चिरडण्याचा धोका. याशिवाय उन्हाळ्यात चाकांच्या ब्रेकचं तापमान हे सर्वोच्च बिंदूवर पोहोचतं आणि त्यामुळं या ठिकाणी भाजण्याचा आणि मृत्यूचा धोका जास्त असतो. जरी तुम्ही वाचला तरी तुम्हाला हायपोथर्मिया होऊ शकतो, जो ऑक्सिजनची तीव्र कमतरता आणि कमी तापमानामुळे होतो. अशा प्रवासात वाचण्याची शक्यता कमी असते, पण काही अपवाद आहेत. कमी अंतराच्या किंवा कमी उंचीच्या विमानांच्या उड्डाणांमुळे इथं वाचण्याची शक्यता जास्त असते आणि कदाचित त्यामुळेच तो काबूलचा मुलगा वाचला असावा असं म्हणतात. पण अफगाणिस्तानमधून आलेल्या त्या मुलाला त्याच दुपारी KAM एअरलाईन्सच्या परतीच्या विमानानं काबूलला परत पाठवण्यात आलं.